हॅलो, नमस्कार. माझं नाव ओंकार बागडी. मी मूळचा निप्पाणीचा आहे आणि लास्ट 2 वर्षापासून मॅडमांच्या बरोबर भेट होत आहे ॲस्ट्रॉलॉजी आणि Numerology संदर्भात. लास्ट इयरला मी ताबीज घेतलेलं आणि एक माझा मोठा मेजर ॲक्सिडेंट वगैरे त्यामध्ये झालेला, पण त्यांच्या ताबीजमुळेच आज मी आज इथं खुर्चीवर बसलो आहे, कारण तो मेजर ॲक्सिडेंट होता आणि त्यामधून मी चांगली प्रगती आणि ह्या सगळ्या गोष्टीतून मग आता करिअर वगैरे करतो आहे आणि त्याबद्दल मॅडमांचं पण आणि त्यांच्या एज्युकेशनचं पण आभारी आहे.
जेवढी काळजी कराल तेवढं निगेटिव्ह डोक्यात विचार, सोल्युशन काढ.
तर नेक्स्ट स्टेप तेच आहे आपल्याला सोल्युशन त्यातून आणि जो काही फायनान्शियल लॉस झाला तो कसा रिकवर करायचा.
स्पीडी रिकवर तेच आता, म्हणजे आता भावाचं आणि माझ्या डोक्यात काय आहे तेच आहे.
की रिकव्हरी कशी करायची.
रिकव्हरी कशी?
भावाची बजेट सांगाल?
1/12/1994.
1900.
94, नाही, 94.
94.
वडिलांची?